मैत्रिणीनो, मस्त अशी मसाल्याची कुरकुरीत बटाटे bhaji बघून सुटले का तोंडाला पाणी? चला तर मग आज शिकूयात. जेव्हा तुम्हाला काहीतरी चटपटीत आणि झटपट खायचं असेल तेव्हासाठी ही अगदी bhaji परफेक्ट आहेत बरं का. भज्यांसाठी लागणार आहे आपल्याला बारीक वाटलेलं बेसन पीठ, बटाटा, तांदूळ पीठ, ओवा, धणे, हिंग, सोडा, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, दोन कुड्या लसणाच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. bhaji कुरकुरीत आणि मस्त होण्यासाठी बेसन पीठ कधी पण बारीक वाटलेलं घ्यावं. मी सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच आहे. एक वाटीसाठी मी दोन चमचे तांदूळ पीठ इथे ॲड केलं आहे. जर तांदूळ पीठ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही कॉर्नस्टार्च घातला तरी चालेल. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत धणे पावडर, हिंग, ओवा, सोडा, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूण आणि हिरवी मिरची मी जाडसर वाटून घेतली आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपण यात पाणी टाकून याचं भज्यासाठीचं बॅटर तयार करून घेऊयात. पाणी आवश्यकतेनुसारच टाकावं, एकदम पातळही बॅटर करायचं नाही आणि एकदम घट्ट पण नाही. साधारण हे बटाट्यावर कव्हर होईल इतपत आपल्याला हे पातळ करायचं आहे. मी आता हे छान पाणी टाकून मिक्स करून घेतले आहे. साधारण आपल्याला या कन्सिस्टन्सीचं हे बॅटर लागतं. हिरवी मिरची आणि लसूण याची भन्नाट टेस्ट या बटाट्या भज्याला येते. आता बटाट्याचं आपण साल वगैरे काही काढून घेणार आहोत, त्याची एक वेगळीच टेस्ट लागते. आणि स्लायसरने आपण जेवढं पातळ आणि जाड पाहिजे त्याप्रमाणे यात काप करून घेणार आहोत. आता याला खालीवरी व्यवस्थित कोटिंग करून आपण कडकडीत तेलात छान हे तळून घेणार आहोत. सुरुवातीला तेल कडकडीत ठेवायचं आणि त्यानंतर फ्लेम मीडियम करून हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. bhaji कुरकुरीत होण्याचं हेच टेक्निक आहे की सुरुवातीला तेल कडक ठेवायचं आणि त्यानंतर मीडियम आचेवर हे छान दोन्ही बाजूने तळून घ्यायचं. यामुळे भजे कुरकुरीत होतात आणि तेलकटही होत नाहीत. आता आपण खालची बाजूही पलटून छान हे भजे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. भज्यांचा मस्त खमंग वास पूर्ण माजघरभर पसरलाय बरं का. खाण्यासाठी सगळी माणसं तयारच बसली आहेत. ही bhaji तुम्ही सॉस, चटणी, शेजवान चटणी कशाबरोबरही खाऊ शकता. यात हिरवी मिरची असल्यामुळे ही bhaji अशीही छान लागतात. भन्नाट चवीची आणि झटपट होणारी ही बटाट्याची bhaji बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.